अयोध्येतल्या कारसेवेवरून सध्या वातावरण चांगलंच तापलेलं आहे. त्यावरून devenra fadnavis आणि Sanjay Raut यांच्यामध्ये जोरदार शाब्दिक युद्धही रंगलंय. वीस वर्ष आम्ही कारसेवेसाठी लाठ्या खात होतो तेव्हा उद्धव ठाकरे फोटो काढत होते असा टोला फडणवीसांनी लगावला. तर शिवसैनिक कारसेवा करत असताना फडणवीस गोधडीत होते असं खरपूस प्रत्युत्तर मग Sanjay Raut यांनी दिलंय.
काल परवा उद्धवजींनी विचारलं, फडणवीस म्हणतात ते कार सेवक आहे, त्यांचं वय काय होतं? अरे हो, विसाव्या वर्षी कार सेवेला गेलो. जेव्हा रामाची सेवा करण्याचा मौका मिळाला तेव्हा कार सेवेला गेलो. पण उद्धवजी, तुमचं तर वय होतं कार सेवा करण्याचं, तुम्ही कुठे होतात? तुम्ही काय करत होतात? तुम्ही का गेला नाहीत? त्यावेळी तुम्ही निसर्गाची फोटोग्राफी करत होतात, तेव्हा तुम्ही चित्र काढत होता.
फडणवीस यांनी आधी स्वतःची खुर्ची सांभाळावी. ज्या पद्धतीनं त्यांना अपमानित करून अर्धवट उपमुख्यमंत्री केलेलं आहे ना, त्याच्यावर त्यांनी पाहावं. आता devenra fadnavis हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीसुद्धा पूर्ण नाही आहेत, त्यासुद्धा वाटेकरी आहेत, त्यांनी त्याच्यावर बोलावं. राम मंदिराच्या संदर्भात शिवसेनेचं योगदान काय आहे हे या जगातला प्रत्येक हिंदू जाणतो. तेव्हा devenra fadnavis नव्हते, गोधडीमध्ये होते सगळे, हे गोधडीमध्ये रांगत होते. डरपोक पळून गेले हे लोक, मैदान सोडून पळून जाणाऱ्या लोकांनी, अयोध्येच्या मैदानातून पळून जाणाऱ्या लोकांनी, या पळपुट्यांनी शिवसेनेच्या राम मंदिरातील योगदानावरती प्रश्न विचारावे ही संघनीती आहे. स्वतःची नामर्दानगी लपवायची आणि दुसऱ्याच्या शौर्यावरती बोट दाखवायचं, बरं का? हां, हा रामाचा अपमान करतायत ते.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.